Shri Gurudev Datta. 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 Shri Gurudev Shri Gurudev Datta. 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 Shri Guru.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. दुआ में याद रखना. नमस्कार आनंद दादा, नमस्कार नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. दुआ में याद रखना. कसे आहात म्हणतात. ठीक आहे ताई, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कसे आहात तुम्ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आवाज येतो का? कमेंट करून सांगा. दुआ में याद रखना. लाईव्हमध्ये स्वागत आहे, कमेंट करा. ओळखलं का दादा? हो. प्रियंका ताई आहेत का? कमेंट करून सांगा, प्रियंका ताई आहेत का? दुआ में याद रखना. ओळखलं का दादा? प्रियंका ताई आहेत का? कमेंट करून सांगा. हा, दुआ में याद रखना म्हणता. हो, येत आहे आवाज. धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. प्रियंका ताई आहेत का? कमेंट करून सांगा. दुआ में याद रखना म्हणतात. नाही दादा. हो का? कोण आहेत मग? कमेंट करून सांगा. दुआ में याद रखना कोण आहेत? कमेंट करून सांगा. धन्यवाद, धन्यवाद दादा. दादा की ताई आहेत का? कमेंट करून सांगा. दुआ में याद रखना म्हणता. मी विशाल आहे. हो का? विशाल तुम्ही आहेत का? धन्यवाद, धन्यवाद विशाल दादा, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. कसे आहात दादा? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं विशाल दादा. विशाल दादा म्हणता, हो दादा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि विशाल दादा, मगाशी लाईव्ह लाईव्ह नीट चालत नव्हते म्हणून दुसऱ्यांदा लाईव्ह चालू केले मी. परत लाईव्ह चालू केली कारण कमेंटच येत नव्हते ना व्हिडिओला. लाईव्हमध्ये कमेंट येत, परत मी लाईव्ह चालू केली. धन्यवाद, धन्यवाद विशाल दादा. कशी आहे तब्येत दादा आता आपली? तब्येत कशी आहे? आणि दुआ में याद रखना विशाल दादा म्हणता, ठीक आहे मी. तुम्ही कसे आहात दादा? मी ठीक आहे दादा. आणि विशाल दादा आता चॅनल मोनोटाईजचा प्रयत्न करत आहे. बघू मोनोटाईज होतं का चॅनल ते. प्रयत्न चालू आहे. धन्यवाद, धन्यवाद विशाल दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल.
मी ठीक आहे दादा. आणि विशाल दादा म्हणतात हो का? हो दादा, ठीक आहे मी. आणि सध्या पाऊस चालू आहे. सध्या पाऊस पडत आहे आमच्याकडं. आवाज त्याचा. आणि दुवा में याद रखना म्हणजे विशाल दादा म्हणतात हो का? हो दादा, पाऊस चालू आहे सध्या. धन्यवाद धन्यवाद दादा कमेंट्स करण्यासाठी. आणि विशाल दादा म्हणता आवाज येत आहे पाऊस पडल्याचा. हो हो दादा, पाऊस चालू आहे. मी दोन तीनदा लाईव्ह चालू केली, पण नेटवर्क नसल्यामुळे परत लाईव्ह चालू बंद चालू बंद केली. आणि एकदा लाईव्ह केली चालू केली तर त्याला कमेंटच येत नव्हते. मग दुसऱ्यांदा कट केली लाईव्ह, परत चालू केली आणि परत आता चालू केल्यानंतर कमेंट दिसायला लागलेत. लाईव्ह घेणं सुद्धा परेशानीच आहे लय. लाईव्ह चालू करायचं, लाईव्ह चालू करायचे म्हणलं की नेटवर्कच नाही. दोन तीनदा लाईव्ह बंद करावं लागले, चांगली लाईव्ह चालत होती. पण शेवटी नेटवर्कवर आहे सर्व. आणि विशाल दादा म्हणतात हो ना. विशाल दादा म्हणतात ब्ल्यू काढा. हो दादा, तुमचं ब्ल्यू काढलेलं आहे मी. ब्ल्यू काढलाय विशाल दादा. बघा ब्ल्यू काढलाय का ते कमेंट करा तुम्ही.
विशाल दादा म्हणतात हो का? आणि विशाल दादा, मी लाईव्ह चालू करणार नव्हतो. बघू मला दोन चारदा लाईव्ह चालू होते का. पहिल्या सुरू लाईव्ह चालू केली त्यावेळेस ते कमेंट तसले ते शॉर्ट शॉर्ट फीडमध्ये लाईव्ह चालू केली ते त्याच्यामध्ये डोळ्याला त्रास व्हायला लागला. ते कमेंटसुद्धा दिसत नव्हते त्या लाईव्हला नीट, म्हणून ते कमेंट लाईव्ह बंद केली, परत चालू केली, परत परत चालू केली तर त्याच्यामध्ये कमेंटच होईना झाल्या. मग तीन चारदा प्रयत्न केल्यानंतर आता लाईव्ह चालू झाली. हो दादा, ब्ल्यू कार्डला विशाल दादा. विशाल दादा, तुम्ही म्हणला ना ब्ल्यू कार्ड, म्हणून ब्ल्यू काढलेला आहे. धन्यवाद दादा कमेंट्स करण्यासाठी. आणि विशाल दादा मला मी आलो होतो कमेंट टाकायचं दिसत नाही. हो दादा, तेच प्रॉब्लेम होतं, कोणाला कमेंटचं ऑप्शनच येत नव्हतं. आणि बाजीराव दादा नमस्कार नमस्कार. आणि बाजीराव अनुप भाऊ राम राम, शुभ सकाळ शुभ सकाळ शुभ सकाळ दादा. बाजीराव दादा म्हणतात हा खाटटॉप कशासाठी आहे? हो दादा, आता चॅनलला 5 वर्ष झाले तर आता म्हणलं चॅनल मोनोटाईज करावा, प्रयत्न करावा म्हणलं मोनोटाईजसाठी, बघू प्रयत्न करावा होईल का होईल का ते प्रयत्न चालू आहे चॅनल मोनोटाईज, त्यासाठी खटटॉप आहे लाईव्हचा दादा, दुसरं काय. प्रयत्न करत राहायचं, चॅनल जरी मोनोटाईज झालं तरी खूप झालं. शुभ सकाळ शुभ सकाळ बाजीराव दादा.
आणि विशाल माझा बरोबर आहे. आणि बाजीराव दादा, कसं आहे, आपले प्रयत्न आपण चालू ठेवायचे. कोणी कोणी सपोर्ट करो न करो, आपले प्रयत्नावर आपला विश्वास ठेवायचा. बाजीराव दादा, एक काम करा, एक ग्रुप जॉईन करा. तर बाजीराव दादा, मी मी कसं व्हिडिओ टाकून चॅनल मोनोटाईज करणार आहे आणि चॅनल मोनोटाईज व्हावं असं काय नाही, उगाच सहज लाईव्ह चालू केली होती आणि बघितलं कोण लाईव्हमध्ये येतात, कारण मगाशी दोन चारदा लाईव्ह चालू केली, दोन चारदा लाईव्ह चालू केली बाजीराव, तर कमेंटचं कुठं ऑप्शन बंद तर कुठे कमेंट दिसत नव्हते, असा प्रॉब्लेम होता लाईव्हला. आणि बाजीराव म्हणतात 6 महिने झाले आहे माझा चॅनल फुल मोनो आहे. हो, फुल मोनो होईल. हो का? छान छान दादा, छान छान. आणि बाजीराव म्हणतात माझा चॅनल पण शॉर्ट रीलवर फुल मोनो होईल. तर बाजीराव दादा अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आणि कसं आहे बाजीराव दादा, मी सध्या व्हिडिओवर प्रयत्न करत आहे, लॉंग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. आता शॉर्ट व्हिडिओचे तर व्हिडिओ खूप झालेले आहेत, तर एक सहा सहा सात 6-7 हजारावर व्हिडिओ गेलेले आहेत शॉर्ट व्हिडिओ. आता विचार करा लॉंग व्हिडिओ बनवावे तेवढेच. आणि बाजीराव दादा म्हणतात तुम्ही मला सब केले नाही. चेक करतो दादा, सब केले नसेल तर सब करतो चॅनल. हो दादा, बरोबर आहे, तुमचं चॅनल मी सब केलं नव्हतं. सबस्क्रायबर पण खूप आहे दादा तुमचे, 25,000 सबस्क्रायबर आहेत आणि चॅनल पण मोनोटाईज आहे, फुल मोनो आहे दादा. अभिनंदन अभिनंदन दादा, अभिनंदन. आणि बाजीराव दादा म्हणतात माझा रील 45 लाख व्ह्यू, 23 लाख, 18 लाख, 14 लाख ते 12 लाख, 9 लाख व्ह्यू आहेत. हो का दादा? अभिनंदन अभिनंदन दादा, अभिनंदन. अभिनंदन बाजीराव दादा.
आणि बाजीराव दादा, मी तुमचं चॅनल आत्ताच सबस्क्राईबर केलं आहे, अगोदर केलं नव्हतं. धन्यवाद दादा. आणि बाजीराव दादा म्हणतात 1 लाखाहून जास्त 15 रील आहेत. हो का दादा, अभिनंदन. आणि विशाल दादा म्हणतात काळजी घ्या अनुप दादा. धन्यवाद धन्यवाद विशाल दादा. गुड नाईट, गुड नाईट सर्वांना, गुड नाईट, गुड नाईट सर्वांना. बाजीराव दादा, नक्कीच तुमचं चॅनल पाहतो दादा. आणि विशाल दादा म्हणतात शुभरात्री, शुभरात्री सर्वांना, शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री सर्वांना. आणि विशाल दादा म्हणतात take care of take all friends, good night, good night, good night दादा, गुड नाईट. बाजीराव दादा, खूप खूप धन्यवाद. आणि बाजीराव दादा म्हणतात एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही चुकलात आणि चुकीची माणसं निवडली होती. तर बाजीराव दादा, कसं आहे, विश्वास कसं स्वतःवर असणं आणि कसं एक चॅनल चॅनल मी कशासाठी चालू केले, काय माझ्या आईची आठवण आहे आणि ती आठवण कायमस्वरूपी लक्षात राहावी म्हणून मी चॅनल चालू ठेवले. आणि आईचं कसं होतं, आमच्या पक्ष्यांना चारा चारा पाणी ठेवत होते आणि तेच कार्य मी चॅनलमधून चालू ठेवलेलं आहे कंटिन्यू. बाकीचं काय मला मोनोटाईजचं काही नाही, फक्त आईचं जे कार्य आहे ते पुढे नेण्याचं कार्य मी चॅनलच्या माध्यमातून करत आहे दादा. आणि शेवटी कसं यूट्यूबमध्ये काय म्हणलं जातं की तुमचं चॅनल जोपर्यंत मोनोटाईज होत नाही तोपर्यंत तुम्ही यूट्यूबमध्ये यशस्वी होत नाही असं मानलं जातं. आणि बाजीराव म्हणता अनुभव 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 मी तुम्हाला सल्ला देत आहे, बाकी काय नाही. हो दादा, तुमचं पण बरोबर आहे ना, तुम्हाला तुम्हाला यश आले म्हणून तुम्ही सांगितलं, बरोबर आहे दादा. आणि कसं आहे बाजीराव दादा, सध्या कसं सध्या आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि कसं यूट्यूबमध्ये सपोर्ट करणारे खूप आहेत, पण कसं आपल्याला सपोर्ट करणारे खूप आहे, पण आपण सुद्धा काहीतरी प्रयत्न केलं पाहिजे. त्यामुळे मी प्रयत्न करत आहे स्वतः. आपण सर्वजण सपोर्ट करता मला, सर्व यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट करते, पण माझं सुद्धा एक काही कर्तव्य ना, मी मी सुद्धा काहीतरी पुढे काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. स्वतःचे प्रयत्न आपण आपण मला प्रगतीच्या मार्गावर आपण सर्वजण मला नेताल, पण पुढचा मार्ग मलाच तयार करावा लागेल आणि त्याचेच माझे प्रयत्न चालू आहेत. आणि बाजारात माझा मी चॅनल सुरू केला आहे कारण नसताना मला बऱ्याच लोकांनी हिनवलं. हो दादा, कसं असतं, चॅनल ज्यावेळेस आपलं नसतं ना त्यावेळेस खूप खूप अशा संकटाला सामोरं जावं लागतं. चॅनलना आणि चॅनल नसलं की फेक ID म्हणतात. हे एक महत्त्वाचं आहे. आपण कोणाला सपोर्ट जरी करायला गेलो आणि आपलं चॅनल जर नसेल तर आपल्याला फेक ID म्हणून काही ठिकाणी ब्लॉकसुद्धा केलं जातं. आणि बाजीराव दादा, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आणि शेवटी कसं आहे दादा, आपण स्वतःच्या मेहनतीवर आपण जर स्वतः पुढे गेलो ना तर त्यामध्ये स्पर्धा ही स्वतःशी असते. आणि बाजीराव म्हणतात, मी चॅनल सुरू केला होता तेव्हा मला 10 ते 20 लोकांनी सांगितले तुझं चॅनल ह्या जन्मात मोनो होणार नाही. तसं काही नसतं दादा. लोक काय म्हणतील ह्याच्यावर आपलं चॅनल अवलंबून नसतं, तर आपल्या स्वतःच्या हिमतीवर चॅनल आपलं टिकवणं हे महत्त्वाचं, स्वतःच्या हिमतीवर. आणि आपण जर दुसऱ्यावर जर अवलंबून असलो तर मग चॅनल आपलं मोनोटाईज होईल का नाही शंकाच असते. आणि ज्यावेळेस आपण स्वतः स्पर्धेमध्ये आपण उभा राहतो त्यावेळेस आपल्याला यश नक्कीच मिळतं. आणि दादा तुम्ही ते करून दाखवलं, तुमचं चॅनल तुम्ही मोनोटाईज करून दाखवलं, अशी जिद्द असावी. आणि बाजारात म्हणतात, आता मात्र सगळीकडे आमची चर्चा सुरू झाली आणि सर्वांची बोलती बंद झाली. हो दादा, बरोबर आहे, कारण तुम्ही स्वतःच्या हिमतीवर तुम्ही चॅनल मोनोटाईज करून दाखवलं. आणि अशी जिद्द असावी, तुमच्यासारखी जिद्द असावी दादा. कोणी कितीही म्हणो हिनवलं तर तर हिनवलं तर तुम्ही तुम्ही तुमच्या जिद्दीवर चॅनल मोनोटाईज करून दाखवलं दादा. आणि चर्चा तर होणार दादा. तुम्ही तुम्ही स्वतःच्या हिमतीवर चॅनल मोनोटाईज करून दाखवलं जिद्दीवर तुमच्या. आणि बाजारात म्हणता माझे 25,000 सब झाले आहेत आणि 6 महिने उद्या पूर्ण होणार आहेत. हो दादा, अभिनंदन. आणि 6 महिन्यात एवढा मोठा तुम्ही टप्पा गाठला 25,000चा, 25,500, 25,000 सुद्धा नाही, 25,500 रुपये, 25,500 सबस्क्राईबचा, तर खूप मोठा पल्ला तुम्ही गाठला दादा. नक्कीच.
आणि अभिनंदन अभिनंदन बाजीराव दादा तुमचं. आणि तुमचं अगोदर चॅनल नव्हतं दादा, मी मी प्रत्येक लाईव्हला तुम्हाला पाहतो, तुमचं चॅनल नव्हतं. पण तुम्ही स्वतःच्या जिद्दीवर तुम्ही चॅनल चॅनल उभा करून दाखवलं. आणि तुम्ही सबस्क्रायबरसुद्धा खूप खूप मिळवले, 25,000, 25,500. अभिनंदन अभिनंदन. आणि तेही 6 महिन्यामध्ये पूर्ण केले तुम्ही. आणि बाजीराव म्हणतात 3 दिवसात 5,000 सब झाले आहे. हो का दादा? खूप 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 अभिनंदन. 3 दिवसात 5,000 सब होणे म्हणजे काही यूट्यूबमध्ये तर शक्य नाही असं. म्हणजे त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आता एक सब गोळा करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात आता तर. खूप खूप अभिनंदन दादा, तुम्ही 3 दिवसात 5,000 सब पूर्ण करून दाखवले. बाजीराव दादा खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. आणि गुड नाईट, गुड नाईट दादा, गुड नाईट. खूप खूप धन्यवाद दादा, लाईव्ह जॉईन केली त्याबद्दल. गुड नाईट दादा. आणि बाजीराव दादा, मी आतापर्यंत कोणालाही कधीच बोललो नाही की सब मला सब कर. हो दादा, ते पण बरोबर आहे. कोणालाही सब करा असं कधीच म्हणायचं नाही. आणि आपण जर सबस्क्रायबर जर मागितलं ना तर त्याचा परिणाम आपल्या व्हिडिओवर होतो. कारण नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओचं गेल्यावर कोण पाहणार, तुम्हीच विचार करा. आपण जर सबस्क्रायबर मागितलं आणि आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन गेल्यावर कोण कोण व्हिडिओ पाहत नाही, जर आपण सब मागून जर मिळवलेला असेल तर. आणि तिथेच आपलं चॅनल डाऊन होतं. तर खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बाजीराव दादा. धन्यवाद. Good night, good night, good night सर्वांना. बाजीराव दादा खूप खूप धन्यवाद.